Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे श्रावणातील दुसरा शुक्रवार आणि याच शुक्रवारी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही तिथी आलेली आहे. ही तिथी माता लक्ष्मी आणि कुलदेवी यांच्या सेवेसाठी समर्पित असते. आपण या दिवशी माता लक्ष्मी आणि आपली कुलदेवी याची सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर, भगवान विष्णू, माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या गुरूंचीही सेवा आहे ते आपण करत असतो. पण आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीची सेवाही या महिन्यामध्ये आहे ते आपल्याला करायची असते. म्हणूनच आपण या दुर्गाष्टमीला आपली कुलस्वामिनी कुलदेवी तिची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आपले कुलदैवत हे आपले आईवडील असतात, म्हणजेच कुलदेव आणि कुलस्वामिनी ही त्यांची जर सेवा जर केली तर ते आपल्याला लवकरात लवकर आहे ते प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांची सेवा केलेल्याचं फळ आहे ते लवकरात लवकर मिळतं आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहतो. आपल्या कुटुंबावरती सुरक्षा कवच आहे ते निर्माण होतं. त्यामुळे सर्व काही समस्या आणि अडचणी आहेत त्या आपल्या बऱ्याच आहेत त्या दूर होतात. यासाठी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची या शुक्रवारी आहे ती सेवा आहे ती करायची आहे. तर या शुक्रवारी आपण सेवा कोणत्या करू शकता हेच आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. दुर्गाष्टमी ही तिथी आलेली आहे, ही संधी महिलांना सोडू नका. या दिवशी आपण माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो असेल किंवा तुमच्याकडे कुलस्वामिनीचा टाक असेल, कुलस्वामिनीचं मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपल्याला मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा. अभिषेक करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आपली कोणतीही कुलस्वामिनी असेल तर त्या कुलस्वामिनीवरती हाच मंत्र म्हणून आहे तो आपल्याला अभिषेक आहे तो करायचा असतो, कारण कोणत्याही कुलस्वामिनीला हा मंत्र आहे तो चालतो. फोटो जर असेल तर आपण फोटोसमोर बसून एक माळ आहे ती या मंत्राचा जप आहे ती करायची आहे. त्याचबरोबर या संपूर्ण दिवसामध्ये ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन आहे ते करायचं आहे. म्हणजे एका दिवसात आपल्याला एक संपूर्ण पाठ आहे तो करायचा आहे. एक ते तेरा अध्याय या पाठामध्ये असतात, या ग्रंथामध्ये असतात, ते आपल्याला एकदम म्हणजे एका बैठकीत आहे ते आपल्याला करायचे असतात. जर आपल्याला नाही असं करणं शक्य झालं तर आपण या शुक्रवारपासून दोन दोन रोज अध्याय वाचन करायचे, म्हणजे तुमची सात दिवसामध्ये ही संपूर्ण सेवा आहे ती संपूर्ण एक पाठ आहे तो पूर्ण होईल. आणि हेही जरी आपल्याला नाही करणं शक्य झालं तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र आहे याचं पठण आहे ते अकरा वेळा नक्कीच करा, म्हणजेच की तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ एकदा केलेल्याचं पुण्य आहे ते मिळेल. म्हणून आपण सिद्धकुंजिका स्तोत्र याचं पठण आहे तेही नक्कीच करावं. आपण अशा प्रकारे जर वरचीवर आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची, माता लक्ष्मीची जर सेवा जर केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे त्रास आणि अडचणी आहेत त्या होणार नाहीत. विशेष करून आर्थिक अडचणी आणि आर्थिक प्रॉब्लेम आहेत हे तर आपल्याला होणारच नाही. ते त्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. जरी अडचणी झाल्या तर त्यातून काही मार्ग आहेत ते माता लक्ष्मी आपली कुलस्वामिनी आहे ती दूर करतील त्या सर्व अडचणी आणि त्यातून मार्ग आहे ते नक्कीच काढतील. यासाठी आपल्याला वरचीवर आहे ती सेवा करावी लागते. कारण काय होतं की आपण नेहमी म्हणजे जाणून बुजून कोणत्या गोष्टी करत नाही. आपल्या हातून संसारिक जीवनामध्ये काही गोष्टी आहेत त्या चुकून घडल्या जातात, मग त्या चुकीच्या गोष्टी असतात, जाणून बुजून ही न करता त्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातून घडल्या जातात. त्यातून आपलं जे कर्म आहे ते कधी वाईट घडतं, आपलं जे पुण्य आहे ते कमी होतं, पाप आहे ते थोड्याफार प्रमाणात वाढलं जातं. अशा प्रकारे पुण्य आणि पाप आहे ते आपलं थोडंफार कमी प्रमाणात झालं की अशा प्रकारच्या अडचणी आहेत ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. म्हणून आपण वरचीवर अशा प्रकारचे कुलस्वामिनी त्याचबरोबर माता लक्ष्मी यांची सेवा जर केली तर ह्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. त्यासाठी आपल्याला ह्या सेवा आहेत त्या करायच्या असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला अजून अतिशय सर्वात आवडती माता लक्ष्मी आणि आपली कुलस्वामिनी यांची सर्वात जी आवडती सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. ही सेवा प्रत्येक स्त्रीनं दुर्गाष्टमी तिथी असू द्या किंवा जरी तुम्हाला पौर्णिमा, त्या पौर्णिमेला पण जर जर नाही करणं शक्य झालं तर महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी ही सेवा आहे ती नक्कीच करावी. अतिशय आवडती ही सेवा आहे आणि या सेवेने खूप छान असे अनुभव येतात. त्यामुळे ही सेवा आहे ती प्रत्येकाने, प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये ही सेवा आहे ती करायलाच हवी. आता तुम्ही कुंकुमार्चन टाकावरती करू शकता, मूर्तीवरती करू शकता, फोटोवरती करू शकता किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र जरी असेल तर त्याच्यावरतीही तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही कुलस्वामिनीचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणूनही करू शकता. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विचे नमो नमः, आपल्याला नमो नमः म्हणायचं असतं आणि नंतर ते कुंकू आहे ते देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला ते अर्पण आहे ते करायचं असतं. हे आपण जर मूर्ती असेल, फोटो असेल तर अशा पद्धतीने करायचं. श्रीयंत्र असेल तर डायरेक्ट श्रीयंत्रावरती करायचं. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र आहे तो म्हणू शकता किंवा श्रीसुक्त आहे ते तुम्ही सोळा वेळा म्हणूनही करू शकता. जरी तुम्हाला सोळा वेळा म्हणणं नाही शक्य झालं तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा आहे ते म्हणायचं आहे. शेवटी आपल्याला फलश्रुती आहे ती नक्कीच म्हणायचे. अशा प्रकारे आपल्याला कुंकवाचा अभिषेक आहे म्हणजेच कुंकुमार्चन आहे ते आपल्या कुलस्वामिनी किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती, टाकावरती आपल्याला आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर अजून आपण दुसरी कोणती एक सेवा करायची आहे. माता लक्ष्मी आणि कुलस्वामिनी यांना गुलाबाचे जे फुल आहे ते अतिशय प्रिय आहे, खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात आवडतात. तर आपल्याला जर गुलाबाची फुलं जर आता ह्या श्रावण महिन्यामध्ये नक्कीच तुम्हाला ही फुलं आहेत ती मिळून जातात. तसं म्हटलं तर प्रत्येक वेळेस ही फुलं आहेत ती मिळतात, पण आता जास्त प्रमाणात ही असतात.
त्यामुळे गुलाब पाकळ्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. जरी तुम्हाला फुलं आपण एवढे आणू शकत नाही, आपल्याला एकशे आठ आहेत त्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि कुलस्वामिनीचा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचा कुलस्वामिनीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा एकशे आठ वेळा म्हणा. आणि जर माता लक्ष्मीला जर तुम्ही करणार असेल तर माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र आहे तो एकशे आठ वेळा म्हणून आपल्याला त्या पाकळ्या आहेत त्या माता लक्ष्मी किंवा कुलस्वामिनी आहेत त्यांच्या चरणी आपल्याला अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि कुलस्वामिनीचं हे असतो टाक असतो, फोटो असतो. त्यामुळे काही सेवा आहेत त्या आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि काही सेवा आहेत त्या आपल्याला कुलस्वामिनीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. आता ते आपण ठरवायचं की आपण कुठली सेवा आहे ती कशी करायची आहे. यानंतर लक्ष्मी अष्टक आहे हे आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे. जरी सोळा वेळा म्हणणं नाही शक्य झालं तर कमीत कमी तीन वेळा म्हणण्याचा आपण हे प्रयत्न आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, ही नक्कीच तुम्ही आहे ते करायचं आहे. कुलदेवीच्या जर आपल्या जर सवासणी या महिन्यामध्ये बरेच जण सवासणी आहेत ते घालतात. तुम्हाला जर तुमच्या जर सवासणी जर घालायच्या असतील कुलस्वामिनीच्या तुमच्या कुलदेवीच्या तर तुम्ही या महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी या सवासणी आहेत त्या तुम्ही घालू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशा प्रकारे आहे ते करू शकता. ह्या सर्व सांगितलेल्या ज्या सेवा आहेत ह्या आपल्याला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा आपण करण्याचा आहे तो प्रयत्न करायचा आहे. जेवढ्या सेवा आपल्याला करणं शक्य होत नाही म्हणजे लक्ष्मी अष्टक असू द्या किंवा श्रीसुक्ताचं पठण असू द्या, आपल्याला ह्यातलं जे करणं शक्य होत नाही ते आपण श्रवण करण्याचा आहे ते प्रयत्न आहे तो करायचा आहे. माता लक्ष्मी त्याचबरोबर आपली कुलस्वामिनी यांचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहील. प्रत्येकाने ह्या सेवा आहेत त्या आपल्या घरामध्ये या श्रावण महिन्यामध्ये तरी नक्कीच कराव्यात. श्री स्वामी समर्थ.